संगीत साधना आणि सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या सरस्वती संगीत कला वर्ग तर्फे यंदा अकराव्या वर्षी गुरु अभिवादन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. रायगड भूषण संगीत विशारद गुरुवर्या सौ कीर्ती गोंधळी दादरपाडकर यांच्या गौरवासाठी आयोजित या सोहळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे विद्यार्थ्यांचे शास्त्रीय व उपशास्त्रीय गायन सादरीकरण ठरले. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी उरण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार मनोहर शेठ भोईर, लॉरेट हायस्कूलचे चेअरमन प्रेसिडेंट प्रकाश पाटील व व्हाईस प्रेसिडेंट प्रभावती पाटील यांची विशेष उपस्थिती होती. तर व्यासपीठावरती विलास बुवा मडवी, भजन सम्राट चिरले, हबप प्रल्हाद महाराज वहाळकर, पेडणेकर काका, संतोष पवार, वैभव कडू, सीमा घरत आणि विठाबाई म्हात्रे यांसारख्या मान्यवरांनी हजेरी लावून या सोहळ्याची शोभा वाढवली.
या कार्यक्रमात प्रकाश पाटील आणि प्रभावती पाटील यांच्या हस्ते कैलासवासी प्रतिभा पाटील यांच्या स्मरणार्थ चार विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली. तसेच परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रमाणपत्राचे वितरणही करण्यात आले. हा सुरेल व भावपूर्ण सोहळा यू ई एस शाळा सरस्वती सभागृह, उरण येथे पार पडला. यावेळी संगीत प्रेमींनी उपस्थित राहून कार्यक्रम अधिक स्मरणीय केला. पाहुयात या कार्यक्रमाची एक झलक.
हा खऱ्या अर्थानं कल्याण तालुक्यामध्ये संगीतामध्ये मोठं नाव लौकिक केलेले सर्व संगीत शिकणारे मुलं आहेत. आणि आत्ताच त्यांच्या गुरुवर्या सौभाग्यवती कीर्ती गोंडली त्यांनी नवी मुंबईमध्ये आपल्या गुरुचा डंका खऱ्या अर्थानं हा वा वाजवलेला आहे. चाळीस मुलं एक्झामला बसली आहेत, त्यातली एकोणचाळीस मुलं पास झाली आणि या एकोणचाळीस मुलांनी नवी मुंबईमध्ये उरणचं नाव गाजवलं आणि कीर्ती या गुरुवर्य म्हणून त्यांचं नाव मोठं झालं.
भजनी बुवा भारत पाटील जे इथे मॅडम सोबत सध्या उभे आहेत, त्यांचं मनपूर्वक स्वागत.
आम्हालाही त्या गोष्टीचा खूप मोठा आनंद झालेला आहे की समाजामध्ये एक एवढं आर्थिक पाठबळ समोर नसताना सुद्धा जगण्याचं उमेद चांगल्या प्रकारे तिने स्वीकारली आणि हे गायनाचं म्हणजे कलेचं द्वार उघडं केलं आणि अनेक मुलांना तिने शिक्षण या ठिकाणी संगीताचं दिलेलं आहे. संगीत म्हटलं तर माणूस अतिशय त्यांच्या शब्दात आपण जरा म्हटलं तर आपलं स्वतःचं मन अतिशय प्रसन्न राहतो आणि म्हणून जीवनामध्ये जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर संगीत आपल्याला गाता नाही आलं तरी संगीत ऐकण्याचं आपण मनामध्ये एक विचार करून आपण त्या ऐकायलाच पाहिजे, कारण त्या संगीतामध्ये आपल्याला अनेक काय गुण घेता येतात, त्याच्यामध्ये कुठलाही असा वाईट विचार नसतो.
आपल्या ग्रुपवरती कार्यक्रमाची रूपरेषा, अनुक्रम कसा असणार आहे हे टाकलेलं आहे, त्यानुसार तयार व्हायचं आहे.
तर माझ्यासारख्या माणसाला संगीताचा अभिमान आहे आणि म्हणून आज या ठिकाणी मी दरवर्षी या कार्यक्रमाला उपस्थित असतो.
परंतु माझा नंबर पाचवा आहे म्हणून मी बाहेर फिरायला जातो असं करू नये.
या कार्यक्रमाला मी आवर्जून येतो. कीर्ती मॅडमनं जे विद्यार्थी घडवले संगीतामध्ये ते अतिशय वाखाणण्याजोगं आहे. त्या संगीतामध्ये लोकांना प्रावीण्य करत असताना त्यांच्यामध्ये जी पॉझिटिव्ह एनर्जी येते त्या पॉझिटिव्ह एनर्जीनी त्यांचं पुढचं शिक्षण आणि त्यांचं आयुष्य हे नेहमी शांत आणि चांगल्या प्रकारे जातं. आज मी बघितलं की त्यांच्याकडे खाली लहान मुलं नाहीत, त्यांच्याकडे वयस्क पण मुलं आहेत. मी माझ्या प्रास्ताविक भाषणामध्ये सांगितलं की कीर्ती मॅडम तुम्ही हे अरेंज कसं करता, परंतु आज किती वर्ष त्या चांगल्या प्रकारे त्यांना अरेंज करून त्यांनासुद्धा ते शिक्षण देतात. खरोखर मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि गेले चार पाच वर्ष कैलासवासी प्रतिभाताई पाटील यांच्या स्मरणार्थ चार विद्यार्थ्यांना मी शिष्यवृत्ती नेहमीच देतो. त्या विद्यार्थ्यांचं पण मी मनापासून अभिनंदन.
आजकालची आजकालची मुलं ही जास्त मोबाईलच्या आहारी गेली आहेत आणि त्यांनी तरी गायनाकडे वळावं यासाठी आज हा प्रयत्न केलेला आहे आपण.
खरोखरच मोबाईल हा जेवढा चांगला आहे तेवढाच वाईट आहे. तुम्ही आमच्या गुरु आमच्या गुरुपौर्णिमेच्या वेळी आले होते तेव्हा माझ्या भाषणामध्ये मी हेच सांगितलं की मुलांना मोबाईल देऊच नये, कारण त्या मोबाईलचा जेवढा चांगला उपयोग होतो त्याच्यापेक्षा डबल त्याचे दुष्परिणाम होतो आपल्या शरीराला, आपल्या डोळ्यांना, आपल्या कानांना. म्हणून शक्यतो मोबाईलपासून वंचित राहून या संगीतामध्ये जे वळतात ते त्यांचं जीवन खरोखरच चांगलं होतं. आणि खरोखरच कीर्ती मॅडमचं मी याच्यासाठी धन्यवाद देतो की त्यांनी ह्या व्यसनापासून, या मोबाईलच्या याच्यामधून त्यांना संगीतामध्ये आणलं आणि त्यांचं जीवन चांगलं केलं. म्हणून परत त्यांना मी या धन्यवाद देतो.
मला आज खूप आनंद होत आहे का मला ही शिष्यवृत्ती मिळाली. ॲक्च्युली मी माझ्या मुलीसाठी क्लास जॉईन करायला आली होती, पण तो स्वर, आपल्या हार्मोनियमचा स्वर आणखीन तानपुऱ्याचा सूर ऐकून मीच भारावली आणि मी स्वतः त्या क्लासमध्ये जॉईन झाली. आणि मॅमचं खूप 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 आशीर्वाद आहेत आमच्या पाठीमागे, त्यामुळे ही शिष्यवृत्ती म्हणजे त्यांचंच मान आहे आणि त्यांनी घेतलेले कष्ट. मॅम स्वतः खूप मेहनत करतात आणि ती मेहनत आमच्याकडूनही करून घेतात.
भारत पाटील बुवा
आणि मोबाईलबद्दल बोलाल तर खरंच मुलांनी मोबाईलचा नाद पूर्ण म्हणजे सोडला पाहिजे आणि हे संगीताचे आवड निर्माण झाली पाहिजे त्यांच्या मनात.
ते मॅडमचं स्वागत करू इच्छितात.
त्यासाठी पालकांनी विशेषतः लक्ष दिलं पाहिजे.
पणे खुर्च्यांवर बसून घ्यायचं आहे.
नमस्कार, मी कीर्ती गोंधळे दादरपाडकर. आज आमचा गुरु अभिवादन सोहळा आहे. गुरु अभिवादन म्हणजे हा माझा गुरुपौर्णिमा नाही, माझ्या गुरीं गुरूंना हा एक नमन आहे.
सरस्वती संगीत कला वर्गचे आज तुम्ही विद्यार्थी आहात,
तर माझे पहिले गुरु पंडित गणेश पंडा, त्याच्यानंतर डॉक्टर रशिका फडके आणि आत्ता मी ज्यांच्याकडे शिकते ते डॉक्टर अरुण कशालकर पण संगीताचार्य.
त्यामुळे आपल्यामध्ये शिस्त आहे हे आपण आपल्या कृतीतून दाखवूया.
त्यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज छोटासा उपक्रम रा राबवत आहे आणि ही छोटी छोटी मुलं घडवत आहे आणि त्याला आम्हाला छान प्रतिसाद आमचे पाटील सर नेहमीप्रमाणे देत आहे. धन्यवाद.